प्रेमळ भक्तांनो, जर माझा हा देवी स्वरूपी संदेश तुम्हालाही ऐकण्याचे पुण्य मिळत असेल तर नक्की याकडे दुर्लक्ष करू नका, कारण माझा हा संदेश आज तुमच्यासाठी जेवढा महत्त्वाचा आहे ना तेवढं काहीही महत्त्वाचं नाही. प्रेमळ भक्ता, आज मी खास तुझ्यासाठी हा संदेश पाठवलेला आहे, म्हणून याकडे दुर्लक्ष करू नको. कारण शांत मनाने नक्की संदेश ऐकल्यानंतर व मी सांगितलेली प्रत्येक गोष्ट तुझ्या कृतीमध्ये तू उतरवल्यानंतर नक्की प्रत्येक कार्य तुझे यशस्वी होईल व तुझ्या जीवनातील प्रत्येक अडचणी दूर होतील. मित्रांनो, असेच बाळूमामांचे प्रेमळ व भक्तिमय संदेश सर्वात प्रथम प्राप्त करण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून ठेवा व नक्कीच या संदेशाला लाईक करा व संदेशाला लाईक करून नक्कीच आत्ता कमेंटमध्ये टाईप करा की हे देवा, मला प्रत्येक गोष्ट दिल्यामुळे धन्यवाद व माझ्या आयुष्यातील प्रत्येक अडचण नक्की दूर केल्याबद्दल देखील मी तुझे आभार मानतो, कारण माझ्या आयुष्यातील प्रत्येक दुःख नक्की तू दूर करशील, जरी केला असशील तर देखील धन्यवाद. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, मन चांगल्या मनाने म्हणजे निस्वार्थ प्रेमाने केलेली बाळूमामांची भक्ती कधीही व्यर्थ जाणार नाही. एखाद्या व्यक्तीला वेळ देण्यासाठी देण्याऐवजी तुम्ही तुमचा तो वेळ भक्तीमध्ये द्या, म्हणजे देवांचे नामस्मरण करण्यामध्ये द्या. निस्वार्थ मनाने नक्की तुम्हाला त्याचे फळ नक्की मिळतील. प्रेमळ भक्तांनो, अपेक्षा स्वतःकडून ठेवा, दुसऱ्याकडून ठेवू नका, कारण मी तुम्हाला या जगामध्ये काहीतरी करण्यासाठी पाठवलेलं आहे. त्यामुळे आता तुम्हाला देखील अपेक्षा नेहमी स्वतःकडून ठेवावं लागेल. जर तुम्ही दुसऱ्याकडून अपेक्षा ठेवाल तर तुमच्या आयुष्यात प्रत्येक वेळी तुम्ही अपेक्षा ठेवत जाणार, मात्र तुमची एकही अपेक्षा तुम्हाला मोठं करणार नाही. तुला काहीच माहिती नाही, फक्त आणि फक्त काय काय झालं तुझ्या गैरहजेरीत. फक्त प्रिय भक्ता, फक्त चिंता करून काही मिळणार नाही, फक्त शांत राहा व संयम ठेव, कारण योग्य वेळ आल्यानंतर सर्व गोष्टी मी तुला देईल. मित्रांनो, देव सांगतात जपल्यानी टिकून राहती नाती, जपायची इच्छा असावी लागते बरं का. कधी कधी जपूनही टिकत नसतात नाती, तिथेच इच्छा न नक्कीच नसते टिकवण्याची. प्रेमळ भक्तांनो, एक गोष्टीचे नेहमी भान नेहमी भान असू द्या की तुम्ही स्वतः शिकलेली कदा कला कधी तुम्हाला नक्की उपाशी मारू देणार नाही, नक्की तुम्ही उपाशी मरणार नाही. फक्त निस्वार्थ मनाने कार्य करा. लोक जिवंतपणी मरण दाखवतात आणि नंतर म्हणतात काळजी घे. म्हणून लक्षात घ्या, प्रत्येक वेळी कोण काय म्हणतं याकडे दुर्लक्ष करायला जर भक्तांनो तुम्ही शिकाल ना तर तुमच्या आयुष्यातील येणारी प्रत्येक दुःख तुम्हाला नक्कीच भिवून जाशील. म्हणजे तुमचे आयुष्यातील नक्की दुःख तुमच्या जीवनाचे दार नक्की ठोठावणार नाही. त्रास देणारा विसरून जातो, पण सहन करणारा नेहमी आयुष्यभर लक्षात ठेवतो. मात्र यापेक्षा दुप्पट होतं बरं. म्हणजे त्रास देणारा जो काही विसरून जातो ना, तो सहन करणारा आयुष्यभर जेवढं काही लक्षात ठेवतो त्यापेक्षा दुप्पट लक्षात ठेवत असतात. ते म्हणजे परमेश्वर, म्हणजे देव. नेहमी देवान नक्कीच लक्षात ठेवत असतात. म्हणून असं समजू नका तुम्ही केलेले प्रत्येक कर्म नक्की कुठे गेले. म्हणजे केलेली प्रत्येक कर्माची फळे तुम्हाला मिळतच असतात. फक्त त्यासाठी ठेवावा लागतो संयम. म्हणून चांगले कर्म करा. सगळ्यांचे खरे चेहरे द दाखवणारी गोष्ट कोणची असते तर प्रेमळ भक्ता, एक गोष्ट लक्षात ठेव, या जगात सर्वात नक्की शक्तिशाली गोष्ट कोणती आहे? ती म्हणजे वेळ आहे. कारण या जगामध्ये प्रत्यक्ष सर्वात बलवान आहे ती म्हणजे वेळ. कारण ती सगळ्यांचे खरे चेहरेही दाखवते व एका साध्या कोळशाला हिराही बनवते. म्हणून लक्षात घे, प्रत्येक गोष्टीत तुला संयम ठेवावा लागणारच आता, मगच तुला तुझे जीवन उजळता येईल. भक्तांनो नक्कीच लक्षात घ्या, गर्दीतला एक चेहरा हसताना दिसला, सगळा भूतकाळ नक्की लपवताना दिसला. दिवस कितीही खडतर असला तरी हसणे कधी थांबले नाही पाहिजे भक्ता. म्हणून हस हसत राहा, फक्त रडू नको. कारण सुरुवात छोटी असणार तुझी, पण धाडत मास धाडस मात्र तुला मोठं करावं लागणार व त्यासाठी सर्वप्रथम तुला हसावं लागणार आहे. मित्रांनो लक्षात घ्या, देव नक्की आपल्या प्रत्येकाच्या सोबत असतात. फक्त माणसाला येणाऱ्या आयुष्यातील अडचणींचा सामना करून सकारात्मक पद्धतीने जीवनाला समजून घेण्याचे नक्की त्यामध्ये क्षमता असली पाहिजे. जेव्हा लोक तुझ्याशी स्पर्धा करू शकत नाही ना, तेव्हा ते मात्र तुझा नक्की तिरस्कार करतील. हे मात हे मात्र नक्की खरं आहे. नेहमी लक्षात ठेवा, तुम्हाला खाली खेचणारी लोक तुम्हाला नक्की तुमच्यापेक्षा नक्की खालच्या पायरीवर असतात. मित्रांनो देव सांगतात, स्वतःमध्ये या जीवनामध्ये कधी काही झाले तरीही स्वतःमध्ये खुश राहायला शिक. कारण स्वतःमध्ये जेव्हा जेव्हा तू खुश राहशील तेव्हा आयुष्याला आनंदाप्रमाणे नक्की जगू शकशील. सर्वात नक्की ताकदवर शब्द कोणता आहे? वेळ लागला तरीही तुला जे करायचं आहे तुला मात्र ते करावंच लागणार. याशिवाय माघार घ्यायची नाही. मी आम्ही तुझ्या सोबत आहो. नक्की घे, रडू नको. नक्कीच तुझ्या प्रत्येक अडचणीत आम्ही तुला साथ देईल. सेवेतील सार्थ पहला मी परमार्थाचा मार्ग पाहिला, मी देवाच्या नक्की गाभाऱ्यात हाची जीवनाचा मर्म पाहिला मी. मित्रांनो, विश्वास ठेवा, भक्तीमध्ये जी शक्ती आहे ती या जगात कोणत्याही नक्कीच गोष्टीत नाही. पुन्हा प्रयत्न करायला कधी घाबरू नका, कारण आता जरी तुमची शून्यातून सुरुवात असली तरी नक्की ती सुरुवात शून्याची कोणत्या आकड्यापर्यंत जाईल ह्याची कल्पना करणंही अशक्य असतं बरं. नक्की प्रिय भक्ता, आधी स्वतःला सिद्ध कर, मग जग आहे नक्की तुला प्रसिद्ध करायला. फक्त सिद्ध करण्यासाठी मात्र तुला भरपूर काही काल द्यावा लागेल. सर्वप्रथम तुला यश मिळू शकतं, तर सर्वप्रथम तुला नक्की अपयशही मिळू शकतं. मात्र लक्षात ठेव, तुला सर्वप्रथम उतार चढेचा नक्की सामना करावा लागेल, एवढं मात्र खरं आहे बरं का. कारण जीवनामध्ये प्रत्येक वेळी प्रत्येक माणसाला ध्येयाच्या रास्तेवर चालत असताना यशच मिळेल हे शक्य नसते व अपयशच मिळेल हे देखील शक्य नसते. जरी तुम्हाला नव्याण्णव टक्के अपयश मिळत असलं तरी मध्येच तुम्हाला एक टक्का यश मिळतं व नक्कीच मध्ये नव्याण्णव टक्के यश मिळतं तर एक टक्का अपयश मिळतं, असे होतच असतं. मात्र उतार चढावून गेलेला माणूस नेहमी वरती असतो, म्हणजे सर्वात मोठ्या उंच पर्वतावरती ज्या शिखरावर त्याला जायचं आहे तिथे असतो. आज कोणाला तरी नक्की मोठे चमत्कार दिसतील. फक्त देवांच्या या संदेशाकडे दुर्लक्ष करू नका भक्तांनो, लक्षात घ्या, फक्त संदेश ऐकले म्हणजे जीवन आनंदमय झाले असे नसते, तर संदेशामध्ये जे काही देव तुम्हाला सांगत आहेत त्या प्रत्येक शब्दांचा तुम्हाला तुमच्या कृतीमध्ये नक्की उपयोग करावा लागणार. आता सध्या नाही जमणार असा विचार करत बसण्यापेक्षा एकदा करून बघ. नक्की केलेली सुरुवात म्हणजेच तुला यशापर्यंत नेत असते. कारण अंत असती प्रारंभ, प्रत्येक गोष्टीला अंत आहे. म्हणून शांत नक्की तू आहे. काय घडलं याचा विचार करत बसण्यापेक्षा काय घडवायचं आहे हा विचार केला तर नक्की आयुष्य प्रचंड जास्त नक्कीच प्रकाशमय होऊन जातं. मित्रांनो, नक्की लक्षात ठेवा, हक्क जिथेच दाखवा जिथे आपल्या शब्दांना सर्वात जास्त किंमत आहे. अन्यथा कितीही तुम्ही सोन्याचा देखावा केला तरी मानणारे त्याला नक्की तांबे किंवा पित्तळ नक्की मानतील. आयुष्यात जीव लावणारे कमी आणि वापर करणारे जास्त भेटतील. म्हणून प्रत्येक वेळी सांभाळून राहा भक्तांनो. पर्याय असूनसुद्धा नक्की आयुष्यात फक्त आणि फक्त रडत राहणं म्हणजे मूर्खपणा असतो. कारण लक्षात घ्या, प्रत्येक गोष्टीला मी पर्याय उपलब्ध करून गेल दिलेले आहे. या ब्रह्मांडात ज्या गोष्टी आत्तापर्यंत घडलेल्या आहेत ना, त्या प्रत्येक गोष्टीला आत्तापर्यंत पर्याय मी दिलेलाच आहे. फक्त जो त्याला शोधायला आला तो नक्की त्याच्या आयुष्यात आलेल्या प्रत्येक अडचणींना दूर करू शकतो, अन्यथा करू शकत नाही. वेळ निघून गेल्यावर प्रत्येकाला कळतं, जपलं असतं तर बरं झालं असतं. अन्यथा प्रत्येक वेळी वेळ निघूनच जात असते. स्वतःला एखाद्याला एखाद्यात एवढे पण अडकून ठेवू नका की नंतर तेथूनच सुटणं देखील अवघड होईल. मित्रांनो, प्रे लक्षात ठेवा, ताकद कुठं आणि कशी लावायची हे ज्याला कळालं त्याच्या आयुष्यात कधी दुःख येणार नाहीत. प्रिय लोकांना आपली स्वप्न कधी सांगत बसू नका, त्यांना ती नक्कीच प्रत्यक्षात उतरून दाखवा आणि मग पहा, नक्कीच प्रसिद्ध तुम्ही स्वतःहून होणार नाही तर लोकच तुम्हाला प्रसिद्ध करायला लागतील. म्हणून लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही कोणतेही कार्य सुरू करत असतात त्यावेळी तुम्हाला साथ देणारी मात्र कोणी नसतात आणि जेव्हा त्यामध्ये तुम्ही यशस्वी होता तेव्हा मुंग्यासारखी लोक तुम्हाला नक्की अभिनंदन द्यायला येतील. म्हणून विश्वास ठेवा स्वतःवरती, स्वतःच्या पंखावरती. लक्षात ठेवा, प्रत्येक पक्षी स्वतःच्या पंखावरती नक्की विश्वास ठेवतं, म्हणून ते नक्कीच विश्वासापेक्षाही जास्त उंच भरारी घेत असतं. कधीही एका व्यक्तीला विसरण्यासाठी दुसऱ्या व्यक्तीचा वापर करू नका, हे सर्वात मोठे वाईट कर्म असतं. स्वतःचेही काही तत्व असावे आणि त्या तत्वांशी नेहमी प्रामाणिक आयुष्य जगावे. एखाद्यावर आभाळ एवढं प्रेम केल्यावर पावसाप्रमाणे नक्कीच येईल. मित्रांनो, लक्षात ठेवा, जेव्हा जेव्हा कोणाची परिस्थिती बघून तेव्हा तुम्हाला नक्की वाटत असेल की हा माणूस व्यर्थ आहे, असे अजिबात नसते. जरी व्यक्तीने कितीही प्रयत्न केला तरी तेव्हा जेव्हा परिस्थिती वाईट असते तेव्हा सर्व बाजू वाईट असते. म्हणून लक्षात घ्या, कोणाची परिस्थिती बघून कधी त्याची साथ सोडू नका, कारण शेवटपर्यंत साथ देणारे जास्त करून गरीबच असतात, मात्र येणाऱ्या भविष्यात ते गरीब राहत नसतात. दुसऱ्याची प्रगती झालेली बघायची ताकद ठेव. तुझ्याही वाट्याला मी सुख लिहिलं आहे, एवढं सुख लिहिलं आहे ना ज्याची कल्पना करू शकत नाही. आणि जर तुझ्या मनामध्ये दुसऱ्याची नक्कीच प्रसिद्धी व दुसऱ्याची प्रगती पाहण्याची जर क्षमता असेल ना भक्ता, तर येणाऱ्या काळात मी तुला इतकं देईल, तुला मागायला काही उरणार नाही. भागीदारी करायची असेल ना तर दुःखात कर, सुखाचे दावेदार कधीही नक्कीच भरपूर असतात. म्हणून लक्षात घे, नेहमी भागीदारी आत्तापासून दुःखाची कर. आता फरक नाही पडत नक्की जीवनात का होईल याचा, कारण देवांची शक्ती आहे माझ्या पाठीशी, यावरती विश्वास आहे नक्की माझ्या साथीशी. मित्रांनो, देव सांगतात नाती ती शेवटपर्यंत साथ देतात तुझी.
ज्यांची सुरुवात नेहमी सकारात्मकतेने होते व मनापासून होते, गरजेपासून होत नसते. नक्की लक्षात घ्या, गरज संपली की प्रत्येकजण तुला नक्कीच आयुष्यातून लगेच अनफॉलो करून टाकतील. म्हणून गरज असली तर नक्की व्यक्ती कोणालाही बोलू शकतो. म्हणून गरज संपल्यानंतर प्रत्येकजण साधा सूर्यालाही म्हणतो किती प्रकाश देत आहे व चंद्रालाही म्हणतो किती वेळ राहतो, किती वेळ नक्की अंधार राहील. म्हणून लक्षात घ्या, प्रत्येकाला नक्की गरजेपुरतं आयुष्य जगायचं असतं. माहिती नाही कुठे चूक झाली, नक्की आयुष्यात सर्वप्रथम इतक्या अडचणी कसं काय आल्या, हे सर्वात मोठे नक्की दुःखाचे पहिलं पाऊल असतं. नेहमी लक्षात घ्या, तुमची चूक कुठे का होईना, फक्त लक्षात घ्या, चुका ज्याच्याकडून होत असतात ना तेच सर्वात मोठे ध्येय गाठण्यासाठी यशस्वी राहत असतात. चूक झाली म्हणून रडू नका, चूक झाली म्हणून कधी खचून जाऊ नका, कारण अपयश ही यशाची पहिली पायली पायरी आहे. भक्तांनो, तुम्हाला प्रामाणिकपणाचा पुरावा मागणारे विश्वास ठेवण्याच्या कधीही लायकीचे नसतात बरं. म्हणून लक्षात ठेवा, यंदा तुमचा विजयाची शंभर टक्के चर्चा होणार, कारण देवांची शक्ती तुमच्या पाठीशी व तुमचे नक्की कष्ट तुमच्या आहेत गाठीशी. म्हणून लक्षात ठेवा, तुमचे कष्ट प्रामाणिक असतील तर आता नक्की तुमच्या विजयाची चर्चा होणार आहे. आयुष्यात जर आनंद हवा असेल ना तर फक्त स्वतःकडून अपेक्षा ठेवा, बाकी काही नको. कारण या जगातील कोणताही व्यक्ती वाईट नसतो किंवा तो व्यक्ती कधी पूर्णपणे नक्कीच वाईट नसतो. कारण वाईट असतं ते म्हणजे त्याच्याकडून ठेवलेल्या नक्कीच अपेक्षा. अपेक्षा ठेवायची असेल तर स्वतःकडून ठेवा, नक्कीच आयुष्यात मो उंच तुम्ही भरारी घ्याल. माणूस गर्दीचा झाला म्हणजे हरवत नसतो, एकटा राहिला की नक्की हरवतो. प्रिय भक्तांनो, लक्षात ठेवा, आयुष्यात नक्की तुमच्यासमोर मोठं नक्की कोणी होत असेल तर कधी स्वतःला कमीपणा वाटून घेऊ नको, कारण एक दिवस तुझ्याही वाटेला सर्व सुख येणार आहे. फक्त प्रत्येकाची नक्की संयम व वेळ नक्की वेगळी असते. भक्तांनो, हातात घेताना नक्कीच घ्यायचा असेल तर विश्वास घ्या, अन्यथा स्वार्थी घेतल्यानंतर प्रत्यक्ष आयुष्य दुःखी होणार आहे. तुमची स्तुती करणारा ती नक्की कधी कोण थांबत नसतं. म्हणून निंदा आणि स्तुतीला कधीही घाबरू नका, किंमत त्यांचीच करा जे तुमची नेहमी करतात, कारण नक्कीच मग आयुष्य सुखात जाईल. प्रेमळ भक्तांनो, आनंद नाही फक्त दुःख तुमच्या आयुष्यात आले असे विचार करू नका, कारण नकारात्मकतेने आयुष्य बर्बाद होण्यासाठी प्रचंड जास्त वेळ लागू शकत नाही. प्रेमळ भक्ता, आयुष्यात पुढे जायचे असेल तर तुला लाज आणि माज बाळगणे सोडून द्यायचे आहे. स्वभाव असा ठेव की भेटलेली प्रत्येक व्यक्ती नक्कीच तुला विसरणार नाही. तू कितीही देवधर्म कर, मात्र कर्म कधी कुणावर कुणाला चुकणार नाही बरं का.
कारण लक्षात ठेवा, देवधर्म करणं म्हणजे आपले नक्की कर्म चांगल्या प्रकारे वाईट कर्म जळून जातील असं नसतं. कारण लक्षात घ्या, हे निसर्गाचे नियम आहे, जे आपण पेरणार आहोत ना तेच उगवणार आहे. म्हणून लक्षात ठेवा, कधी कोणाच्या नक्की भावनांशी खेळू नका, अन्यथा कर्म करत नक्कीच तुमच्याकडे परत येत. प्रेमळ भक्तांनो, तुम्ही ज्या प्रकारे सकारात्मक ऊर्जेने तुमच्या जीवनामध्ये नमूद केला आहात ना, त्या नमूद केल्याप्रमाणे तुम्ही काही विशेष गोष्टींची काळजी घेतली तर तुमच्या आयुष्यात नक्कीच एक अद्भुत चमत्कार घडेल. आणि मी स्वतः तुम्हाला सर्व काही अगदी बारकाईने समजावून सांगेन आणि तुम्ही हे ऐकलेही पाहिजे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की नक्कीच आमचे शब्द घाईघाईने ऐकू नका किंवा ते ऐकण्याचा प्रयत्न करू नका. म मात्र लक्षात घ्या, शांत मनाने आणि सहनशीलतेने नक्कीच परमेश्वरांचे शब्द ऐका आणि समजून घेण्याचा प्रयत्न करा व समजून घेतल्यानंतर उशीर का होईना मात्र लक्षात घ्या, त्या प्रत्येक शब्दांना कृतीमध्ये नक्की घाला. देव सांगतात, मी तुम्हाला जे सांगितले आहे ना ते तुम्हाला नक्की समजले तर तुम्हाला नक्कीच मोठा चमत्कार दिसेल व तुमच्या जीवनात चमत्कार होईल, तुमच्या आयुष्यात नक्की चमत्कार घडेल. पण त्याआधी तुम्ही फक्त आणि फक्त एकदा तुम्हाला नक्कीच हे संदेश आवडतात का नाही हे आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा. मित्रांनो, देव सांगतात नक्कीच लक्षात ठेवा, तुम्हाला देवाचा आशीर्वाद नक्की मिळतो आणि देवाला प्रसन्न करण्यासाठी पूजा करणे आणि नेहमी नामस्मरण करणे खूप महत्त्वाचे असते बरं. कारण प्रेमळ भक्तांनो, हे सर्व काही तुम्हाला निस्वार्थ मनाने करावं लागेल. जेव्हा तुम्ही भगवंतांच्या शक्तीचे स्मरण कराल ना तेव्हा तुम्हाला तुमच्यासमोर भगवंतांच्या शक्तीचा नक्की अनुभव येतो. कारण तुमचे हृदय तुमच्या समोर ती शक्ती तेव्हाच नक्कीच तुम्हाला अनुभवू शकते तेव जेव्हा तुम्ही त्या भगवंतांच्या शक्तीवर लक्ष केंद्रित करता आणि त्याचे संपूर्ण स्मरण करता तेव्हा तुम्हाला तुमच्या हृदयात शक्ती जाणवू लागते आणि तुमच्या हृदयात तुम्हाला ती शक्ती जाणवते देखील. मध्ये स्थायिक झाला तुमचे जीवन आहे. यासह पूजा केल्याने अपार सुख आणि शांती मिळते व अंगामध्ये एक नवीन ऊर्जा म्हणजे शक्ती येते. देव सांगतात, मी तुम्हाला पाहत आहे, मी तुमचे प्रत्येक दुःख आणि सुख ऐकत आहे आणि मी तुम्हाला मदत करण्यासाठी नेहमी तुमच्या पाठीशी आहे. आणि हे धैर्य तु जेव्हा तुम्हाला ते काही शक्तीने मिळते ना तेव्हा तुमच्या आयुष्यात खूप धैर्य मिळते. अशा प्रकारे तुमच्या नक्की जीवनामध्ये तुम्हाला खूप धैर्य मिळते. कारण कोणत्याही व्यक्तीला त्याच्यासोबत कोणीतरी असण्याचा अनुभव त्याला अधिक मजबूत बनवतो. म्हणून लक्षात ठेवा, जर एखाद्या व्यक्तीला कोणत्याही गोष्टीबद्दल स्वतःबद्दल अशी भावना असेल तर असे वाटू लागेल तो या जगात एकटाच असतो, त्याच्यासोबत कोणी नाही, त्याचे रक्षण कोणी करत नाही, त्याचे कोणी ऐकत नाही आणि कोणी त्याला मदतही करत नाही, तर नक्की तो माणूस लवकरच निराश होतो व अस्वस्थ होऊन जातो आणि आपला जीव ओवाळून टाकतो. प्रथम पराभूत वाटणे असे त्याला वाटते. आता त्या सर्व गोष्टींपैकी तुम्हाला एक गोष्ट करायची आहे. जेव्हा जीवनामध्ये आपला पराभव होत आहे व सर्व काही संपत आहे असं जेव्हा वाटत असते, तीच खरी परमेश्वर सुरुवात करत असतात. कारण लक्षात ठेवा, प्रत्येक गोष्टी तुम्हाला परमेश्वर अगदी सहजपणे देत नसतात. त्यासाठी तुमच्याकडून प्रचंड जास्त असे नक्कीच कष्ट करून घेतात. मित्रांनो, देव सांगतात अशा काही गोष्टी आहेत ज्या विशेष लक्ष देण्यास तुम्ही पात्र आहात. पूजा करताना पहिली गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी, जेव्हा तुम्ही देवाच्या सामर्थ्यासमोर उभे असताना म्हणजे एक देवांच्या मूर्तीसमोर जेव्हा तुम्ही उभे असता तेव्हा ते करण्यापूर्वी मनाला पूर्णपणे शांत करायला शिका. पूर्णपणे मनातील वाईट गोष्टींना जळवून टाका. त्यासाठी तुम्ही मंदिरासमोर फक्त तुमच्या अंतःकरणात श्रद्धा ठेवून उभे राहिले पाहिजे, आणखी काही नाही. आणि तुमचे मन शांत ठेवा. तुम्ही फक्त तुमच्या मनापासून पूजा करा. त्यावेळी तुम्ही कोणत्याही कामाचा अजिबात विचार करू नका आणि तुम्ही दिवसभर काय कराल याचाही विचार करू नका व मनात आणू नका. तुम्ही कधी नक्कीच आधीच काय केले आहे. कारण प्रेमळ भक्तांनो, त्यावेळी तुम्ही पूजा करत असता फक्त काही क्षणांसाठी भगवंतांच्या शक्तीचे स्मरण करा आणि तुम्ही ज्या शक्तीजवळ उभे आहात त्या शक्तीचा अनुभव घ्या. कारण जर तुमचे मन इकडे तिकडे भर भटकत असेल तर तुमची ती नक्कीच पूजा व्यर्थ जाणार आहे. कोणतेही कार्य करताना एखाद्या व्यक्तीने पूर्ण एकाग्रता असणे मह अत्यंत महत्त्वाचे असतं बरं का, कारण तरच त्याला त्या कामाचे चांगले फळ मिळते. आणि जर पूजेच्या वेळी तुमचे मन दुसरीकडे कुठे असेल किंवा तुमचे लक्ष पूजेमध्ये नक्की नसेल तर तुमची पूजा नक्कीच सफल होणार नाही, तुमची उपासना व्यर्थ नक्कीच होणार. प्रेमळ भक्तांनो, नक्कीच तुमची जरी उपासना व्यर्थ होत असेल तर तुम्ही तुमच्या हृदयात नेहमी भगवंतांचे स्मरण करू शकत नाही किंवा अनुभवू शकत नाही. म्हणून प्रेमळ भक्तांनो, सर्वप्रथम या कामावर लक्ष ठेवा. आणि दुसरे म्हणजे तुम्ही हे लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही भगवंतांची पूजा करताना तेव्हा तुम्ही कोणत्या दिशेला पूजा करता याकडे विशेष लक्ष देण्याचे तुमचे कार्य आहे. जर तुम्ही चुकीच्या दिशेला पूजा केली तर ती पूजा तुमच्यासाठी फलदायक नक्की होणार नाही. जर तुम्ही पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे पूजा केलीत तर संलग्न नंतर हे तुमच्यासाठी खूप चांगले आहे. आणि माझ्या प्रेमळ बाळा, दिशा बदलते, सूर्य नाही. पूर्वेला का उगवतो त्यामध्ये लपून राहून ते बाहेर पडू शकते, कारण प्रत्येकाची स्वतःची जागा असते आणि ज्या ठिकाणी काम निश्चित केले जाते ना ते अशा प्रकारे केले जाते की जर तुम्हाला अन्न शिजवावे लागेल तर तुम्ही फक्त स्वयंपाकघरातच स्वयंपाक करा आणि जर तुम्हाला झोपायचे असेल तर तुमची झोपायची खोली वेगळी आहे. त्याचप्रमाणे तुमची दैनंदिन कामे आहेत आणि ती तुमच्या स्वतःच्या नेहमी खोलीत करा. प्रेमळ मित्रांनो, या सर्व गोष्टी आज लक्ष देऊ नका, कारण यापुढे तुम्हाला हे ऐकायला मिळणार नाहीत. म्हणून शांत मनाने ऐका, नक्की तुम्हाला तुमच्या जीवनात लाभ मिळेल. देव सांगतात, प्रिय भक्ता, पूजा करणे म्हणजे काय असते तू लक्षात ठेवले पाहिजे. ते म्हणजे तू रोज सकाळी उठतो तेव्हा सूर्य उगवण्याआधी तुला पूजा करावी, कारण सूर्य उगवल्यानंतर तू बसलेल्या जागेवर सूर्याची किरणे पडली तर हे लक्षात ठेव, तू उठल्यावर सूर्याची किरणे तिथे पडू नयेत. म्हणजे जिथे थोडी सावली आणि शांततेचे वातावरण असेल अशा ठिकाणी नेहमी प्रत्येकाने पूजा करावी. पहिली गोष्ट म्हणजे तू सूर्य उगवण्याआधी जागे होणे आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय तर नंतर उठल्या सूर्याची किरणे पडणार नाहीत अशा ठिकाणी बसावे. याची विशेषतः प्रत्येकाने आवश्यक काळजी घ्यावी. व या पुढील गोष्ट म्हणजे तुम्ही हे ध्यानात ठेवले पाहिजे की तुमची पूजेची वेळ ठरलेली नक्की अस असो वा नसो, पण तुम्ही ज्या ठिकाणी पूजा करता, ज्या ठिकाणी तुम्ही रोज बसता त्या ठिकाणीच तुम्ही ज्या मंदिरात बसून पूजा करता तुमच्या नक्की देवाची पूजा केली जाते आणि त्या तिथेच ठेवाव्यात. तुम्ही अशा प्रकारे समजून घेतले पाहिजे की जिथे देवी देवतांच्या म्हणजेच तुमचे देव नक्कीच सर्व देव देवांच्या मूर्ती ठेवल्या जातात तिथे तुम्ही रोज बसून मंत्रोच्चार करता, उदबत्ती दाखवता, नैवेद्य दाखवता आणि पूजा करता. अनेक वेळा पूजा अशी असते की पूजा बराच वेळ चालू राहते आणि तुम्ही पुष्कळ पुष्कळ वेळ पूजा नक्की करता आणि मंत्र पटकन करता. तुम्ही बराच वेळ एकाग्रता आणि ज्या ठिकाणी शक्ती निर्माण होते तू नक्की त्यावेळी पूजापासून मंत्र आणि कृतीद्वारे शक्ती निर्माण करतो, जेवढी ती गोळा करण्यासाठी नक्की लागते. मित्रांनो, या सर्व गोष्टी नेहमी लक्षात ठेवा.
देव सांगतात, प्रेमळ भक्ता, तुझे लक्ष नेहमी पूजाकडे सर्वात जास्त केंद्रित नक्कीच करावे लागेल. तू सुरुवातीपासून एकाच ठिकाणी पूजा करत आहेस, कारण तुझे लक्ष एका ठिकाणी केंद्रित केले जाऊ शकत नाही. जेव्हा तू जागा नक्क नक्की बदलतो तेव्हा तुझे लक्ष एकाग्र करणे खूप कठीण होते आणि एक उत्साही जागा तुझ्याकडून चुकते. म्हणून माझ्या प्रेमळ भक्ता, एक गोष्टीचे नक्कीच लक्ष नस लक्ष असू दे की प्रत्येक वेळी आयुष्यात पूजा कशी करणार, मात्र लक्षात घ्या, निस्वार्थ मनाने देवानी मारलेली हक कधीही व्यर्थ जाणार नाही व निस्वार्थ मनाने केलेली पूजा कधीही व्यर्थ जाणार नाही. फक्त निस्वार्थ मनाने भगवंतांना हाक मारा, नक्की देव तुमच्या मदतीला धावून येतील. मित्रांनो, जर आजचा हा संदेश, महत्त्वपूर्ण संदेश पाहण्यासाठी जर तुम्ही तुमचा देखील मौल्यवान किमतीचा वेळ दिलेला असाल तर तुमचे आभार, धन्यवाद. हे संदेश प्रत्येक भक्तांकडे जरूर शेअर करा व संदेशाला लाईक करा. धन्यवाद. भेटूया अशाच एका नवीन प्रेरणादायी देवांच्या देवी स्वरूपी संदेशाद्वारे.